शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
सातपूरमध्ये बावीस वर्षीय तरुणाची हत्या. सातपूरच्या श्रमिकनगर परिसरात पार्थ पॅलेसजवळ रविवारी रात्री उशिरा बावीस वर्षीय तरुणाचा कोयत्याने निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना घडली. मयताचे नाव जगदीश उर्फ भैया वानखेडे, राहणार श्रमिकनगर, मूळगाव सटाणा असे आहे. जगदीश रात्री काम आटपून दुचाकीवरून घरी परतत असताना काही टवाळखोरांनी त्याला अडवले. त्याच्याकडे पैशांची मागणी करण्यात आली. पैसे न दिल्याने संतप्त गुंडांनी कोयत्याने सपासप वार करत त्याचा खून केला. गंभीर अवस्थेत त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच मृत्यू झाला. घटनेनंतर नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी करत आरोपींना तत्काळ अटक करावी, अन्यथा मृतदेह स्वीकारला जाणार नाही असा इशारा दिला. या खुनामुळे सातपूर परिसरात तणाव व भीतीचे वातावरण असून पोलिसांनी गुन्हा दाखल करून संशयितांचा शोध सुरू केला आहे.
News today Nashik.